आता या महिन्याला म्हटलं 2 दिवस लेट झालं तर चालेल का जसं? नाही, आता आजची आहे तशी तारीख, डॉक्टर बाईनं आज बोलाल तर, पण म्हटलं हे पा भले फवारा अर्जंट आहे हा, तर आज अन सकाळी फवारा झाला की परत दिवशी जाऊ म्हणलं, चालेल ना? 2 दिवसानं काय होती?
चालते चालते, एवढं काही एक दोन दिवसाचं काय आहे का? ना आता का दुखते गिकते थोडी काही, मला पद्धतशीर वाटते. आणि मागच्या बारीनं डॉक्टरनं सोनोग्राफी केली तर आता चांगलं ना, सबन साजरा आहे. मग काय होऊन राहिलं? मग काही करू नाही, शांततेनं फवारा काढून घ्या. मग फवारा महत्वाचा आहे. मग काय तर अन म्हणलं हे बा, मग फवारा झाल्यावर जाऊ एका बरी, एवढं काही हे नाही आहे.
तेच म्हटलं, नाही तर बा सांगतो बा तो काही तुला वाटलं असेल काही दुखलं गिकलं कधी काही वाटलं असेल काही तो हा कसं आता चांगलं आहे म्हणते तर चांगलंच असलं पाहिजे, म्हणजे कसं आपल्या डोक्याला टेन्शन नाही राहत हा.
नाही नाही, <laughs> काही नाही, चांगलंच आहे, मस्त. मला मला बरं वाटते ना आता. पाहिलं नाही का, या 15 दिवसात तर मला उलट्याही नाहीच झाल्या. हा, उलट्याही कमी झाल्या आता सरस, लगे खाली धकून राहिलं जरा जरा, खा बी वाटते. ते पहिले पहिले होते, लय जणायला होते, तसं काही नसते. आता कोण्या लेकरा बाबतीत होते आणि कोण्या लेकरा बाबतीत नाही हो, पिंकीच्या बाबतीत मला काही त्रास नाही झाला <laughs> त्याच्यानं. असं हे वाटते, पिंकीच्या बाबतीत काय हो, अशी 2-4 महिन्यात एकदा झाली झाली वाटते, सुरुवातला झाली आणि मग झाली नाही ते का परी. आता या बाबतीत माहिती आहे, निरा निरा हेच केलं. हं. तसं काही नाही, साजरच आहे. डॉक्टर लोक तशी गेले तर भेटून देतात. हा, जाऊ दे, चांगलंच होते देवाच्या कृपेनं सगळं. आता पिंकीच्या बाबतीत कुठे आपण एवढा दवाखाना केला आणि कुठे महिन्याभर दवाखान्यात गेलो का काय होतं? हा? आणि काय झालं? मस्त गबूच गबूच होती. हा, जन्माला आली तर आगती कशी साजरी होती. हा, आता तरी लोळ होत चालली, पण लहानपणी लहान मस्त होती. हा, काही सुई नाही ना गोळी नाही ना घेणं नाही ना देणं नाही. हा, देवतवाली. आता तर माय पहिल्या दिवसापासून दवाखाना चालू आहे आणि तरी पाहिलं तर <laughs> डॉक्टर हे म्हणते ते म्हणते ते म्हणते आणि हे म्हणते, आणि त्रासाली मान नाही.
मग कदाचित राजकुमार येऊन राहणार असेल, मग राजकुमार यायचं असलं तर त्याच्या तोरा तर राहणारच आहे ना हा.
म्हणजे का राजकुमाराची वाट पाहणं चालू आहे का?
नाही व, तसं नाही. <laughs> आता देवाले मागणं आहे की एक पोरगी हाय बा, एक पोरग दे, म्हणजे दोन्ही दोन्ही लेकरायचं सुख भेटते. हा, जवाई येते तर सून बी येते. हा, <laughs> असं आहे आपल्या अंतरी मनातली एक इच्छा. बाकी काय, जे दिलं ते आपण आनंदानं स्वीकारूच. हा, <laughs> पण देवाले म्हणलं मनातल्या मनात जसं बा मनची गोट, तू तू टेन्शन न घेऊ बरं, तसं काही नाही आपली गोट. हा, आपली कोणती परापटी वाया चालली. <laughs> तसं बी पिंकी का कमी हुशार आहे का? हा, अन दुसरी पोरगी झाली तर पिंकी बानी हुशार झाली, समजदार झाली की झालं. हा, पण म्हटलं लेक देवा आता जवळ तर येतेच, आता सुनीचं बी सुख पाहू दे. हा, <laughs>
<laughs> म्हणजे सारेच सुख भोगा लागतात नाही, जवयाचं बी न सुनेचं बी हा. <laughs>
मग वा वा, पाय हो, आता मै बी सूनबाई येत जाईन मी म्हातारा झाला की तू कशी जातो बाबाजवळ. मामाजी जेवता का? घ्या जेवून, गरम गरम भाकर आहे, लवकर जेवा मग, नाही तर तुम्हाला चावत नाही. मग अजून म्हणता वा कसंच झाली. मी बी विचार करतो, मै सून बी म्हणीन जेवा मामाजी लवकर घ्या जेवून पटकन. म्हणते का नाही म्हणत का म्हणते बुडं खातच राहते बापा दोन्ही टाइम, अशी म्हणते. देते नाही शिंगल भर चहा का काय?
तरी तर सून पाहिजे हा? अन काहून देणार नाही हं? आपलं काही आपल्या हातातलं सोडून नाही आपण. देशील तर दे म्हणा, नाही तर आम्ही हातानं करून खाऊ. आपण दोघं संघ असल्यावर काय घोर आहे? सुनेचीच काय घेतलं आणि पोराचंच काय घेतलं. जा म्हणा, तुमचं तुम्ही पायात बसा, आमचं आम्ही हाच करून खाऊन धावून राहू.
बापा बापा बापा, इतका पुढचा विचार हा? <laughs> वा वा, काहून नाही घालणार लेक. तिले सांगीन ना मी, अव सूनबाई तुझ्या सासून सासऱ्याची इतकी सेवा केली, मा बाबाले स्वतःच्या बापापेक्षा साजरं वागवलं आणि तू का तिचे येले करता का आता, असं सांगेन ना मा सुनीले मी. म्हणेन बा मले दे की नको देऊ शिंगल भरच्या, पण त्या सासूले दे.
बापा.
पाहिजो नाही तर तू भांडशीन मा सुने संग. हा गुणाची माय सून.
ओ थांबा थांबा थांबा, वापस या वापस या, लय पुढे गेले तुम्ही. हा अजून तर कायच होतच काही नाही, लागे गुणाची सून झाली. माय बाई धन्य धन्य. हा अजून तर <laughs> पोटातच आहे ते. हा पोरग होय का पोरगी होय ते माहित नाही, लागे माणूस लय टोकावर जाऊन पोचला. सुनेच्या हातचा चहा प्याले मी भांडतोय लागे तुमच्या सुने संग. माय बाई ओ लय झाला आता हे.
<laughs> सपनात रंगलो होतो का मी? <laughs> चाल बरं चाल, की येतो बा, मा वावरात फवारा आहे आज तर मग जाऊ, मग परात दिवशी जाऊ. हा परात दिवशी हुकवतच नाही मी, परात दिवशी जाऊच. हा फक्त हे 2 दिवस राहू दे. आता कसं तू गोळी भेटला फवाराले, नाही तर मग एकट्याले पाणी आणून फवारा देणं लय भारी जाते व. आता तू आहे पाण्याले तर म्हणलं तू पाणी आणून दे गड्या, मी बरोबर मारतो. नाही तर एकल्याले लय भारी जाते व, पाणी आणणं लागे नाल्याचं लागे फवारा बी देणं उशीरही लागते. तू सापडला म्हटलं गड्या चाल म्हटलं, मला अर्जंट आहे. आता जरा हे अबाय पाणी येऊन राहिलं ना तर या गिया पडायची भेव लागते हरभऱ्यावर. तू फवारा मारून देतो, शांताराम भाऊन मारलाही, म्या तेले विचारलं औषध आणि लागे आणलं आपलं औषध, आपलं मारलं आपलाही मारून देतो.
हो हो करा तुम्ही शांततेनं वावरातलं काम करा. हो फवारा गिवारा मारा ते काही अर्जंट नाही, परवाच्या दिवशी जाऊ आपण, असं काही नसते, एक दोन दिवसानं काही होत नसते.
बरं घे शिंगल घे, मी जातो मग आता हा?
का मग शिदोरी?
नाही ना वा, शिदोरी गिदोरी नाही पाहिजे, ते फवाऱ्याच्या हातानं जेवतेस कोण. आता मला जेवा नाही लागत, मी येतो आता संध्याकाळी. मग काय दही भाकर खाल्ली नाही का? ते का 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 हातानं शिदुरी गिदुरी पाठवू नको, तसंही फवाऱ्याच्या हातानं मी जेवत नाही, ते औषधाच्या हात राहतात सारे.
हो सांगा, मग आज म्हटलं बरं तुम्हाला अर्धी भाकर शिल्लक घ्या अजून, तर म्हणा नाही. काय व, मग आज अर्धी भाकर शिल्लक खाल्लीस ती टेन्शन नसतं.
हा मला भूक नाही आता, मी येतो. हा पाहिजो बाबाच्या अंग पाहिजो. पिंकी गेली का शाळेत?
हो हो ते गेली.
मामीजी वावरात चाललो मी. हा माझी भाकर नका करू दुपारची, मी दुपारी नाही जेवत. ओके ओके, हा ठीक आहे ना, ठीक आहे, भेटू आपण उद्या दुपारी. हो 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 हा तू दीड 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 ते 2च्या दरम्यान ये. नाही नाही होऊन जाईल तुझं काम, एवढं काही टेन्शन नाही घेऊ. अरे काय बरं, तुझ्या वहिनीची तब्येत कशी आहे? चांगली आहे असं? हो ना हो ना, नाही नाही काय का फारच शिल्लक बोलतो. आता पुढच्या महिन्याला मी तुला मागायला देतो, मी मागीन बरोबर, मला कमी पडली इकडे की. हा काय हो ये फक्त दीड, हो कसं 1:30-2 कोण म्हणतो मी, म्हणजे दुपारच्या टाइमला जरा टाइम असते, जेवणाच्या सुट्टीत कसं मग बोलायला ते तू मधात आला की मग तुला तर माहित आहे <laughs> बॉस असला की मग ते चालतेच आहे. मधात ये, आपण भेटू. हो तिथं चहाच्या टपरीत आपल्या, हो तिथंच ये. हो हो मी येतोच तिथं. हो काहीच टेन्शन नाही.
काय झालं?
काही नाही, ते राणीचा अभ्यास झाला का? झोपली का राणी?
साधं धड बोलत नाहीत, असं म्हणत नाहीत की काहीतरी झालं, कोणाला तरी पैसे पाहिजेत तर मग मला सांगायला.
दरवाजा लावशील तर लावून घ्या आतमधून, मी हॉलमध्ये आहो.
मी काय म्हटलं?
काय म्हटलं? काय म्हणतच राहिला की नाही? काय म्हटलं?
मी म्हटलं कोणाचा फोन होता मला सांगता येत नाही का? नसताना सांगा तर नका सांगू. घरून होता का, काही नातेवाईकाचा होता का, एवढंच विचारत आहे मी. माहिती आहे मला तुम्ही माझ्यासोबत चांगलं बोलत नाही, नका बोलू. पण मग मी एवढंच म्हणणं होतं की तुम्ही हो मी पैसे पाठवतो, पैसे वहिनीची तब्येत असं म्हटलं म्हणून विचारून राहिले की मीना ताईचा होता का फोन, दादाचा फोन होता का?
नाही नाही, घरून होता फोन, माझ्या मित्राचा होता, त्याच्या वहिनीची तब्येत नाही बरोबर, तिचं काय ते ऑपरेशन आहे तर पैसे पाहिजे होते, घरचा नव्हता. पण thank you, तेवढा विचार केला माझ्या घरच्यांविषयी.
ते फक्त तुमच्याच घरचे नाही आहेत, माझ्या पण घरचे आहेत. माझे पण कोणी ना कोणी लागतातच, म्हणून मला त्यांची काळजी आहे. त्याच्यासाठी thank you म्हणायची काही गरज नाही.
ठीक आहे.
हां, आणखी एक मला सांगायचं होतं. ॲक्च्युली तुम्हाला विचारायचंच होतं, पण तुम्हाला वेळ नाही आहे माझ्यासोबत बोलायला, पण म्हणून मी सांगूनच देते तुम्हाला की मी मी 2-4 दिवसांनी गावाला जाणार. मला काही पैसे पाहिजेत.
कशासाठी? पैसे कसे नाहीत माझ्याजवळ. आणि कोणत्या गावाला चालली? हिंडतच राहायला लागते का निरा?
आपल्याच गावाला चालली मी.
कशासाठी? फोन आला का तुला कोणाचा? काही वहिनीची काही तब्येत गिब्येत काही आहे का?
नाही. आणि वहिनीला माहिती नाही आहे मी चालली म्हणून. बीनाताईला माहीत नाही, दादाला माहीत नाही, बाबाला माहीत नाही, कोणालाच माहीत नाही. आणि माहिती पण करायचं नाही. मी अचानक जाणार आहे.
कायसाठी? आता का तमाशा करायला लागतात का अजून काही?
शांततेत घेत जा, नेहमीच कुणावर आड घ्यायची नाहीत. माझा प्लॅन आहे. आशाताई पण माझ्यासोबत आहेत.
आशा आशा येऊन राहिली गावले कासाठी? हे पाय मंदा, आता सांगून ठेवतो, तू जर आता डबल मा घरच्या काही त्रास देशील, काही म्हणशील तर विचार करून ठेव. तू काय काय लिहून राहिली? आशा काय लिहून राहिली? काय झालं? काय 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 झालं? काय कोणाला काय म्हटलं?
माहिती आहे मला, माझ्यावर तुमचा विश्वासच नाही आहे. तुम्हाला तर वाटते मी फक्त भांडतच राहते लोकांसोबत, मी कोणासोबत चांगली वागूच शकत नाही, कोणाविषयी मी चांगला विचार करूच शकत नाही असं तुम्हाला वाटते. पण सगळं आपल्याला वाटतं तसंच नसतं. एखाद्याला सुधरायचा, एखाद्याला एखादा चान्स तरी दिला पाहिजे. हा, खूप मोठे अतिरेकी असतात ना गुंडे, त्यांना सुद्धा एकदा चान्स भेटते म्हटलं सुधरायचा. हा, त्यांना सुद्धा एकदा माफी भेटते. मी तर एवढं काही काही केलंच नाहीये, तरी एवढं एवढं असे वागून राहिले माझ्यासोबत. मी एवढा छान स्वयंपाक बनवते, कधी कौतुक करत नाही. मी सगळं कामं करून राहिले, कधी कौतुक करत नाही, कधी बोलून नाही राहिले. पाहून राहिले मी, महिना झाला पाहून राहिली. तिकडे हॉलमध्ये जाऊन झोपता, माझ्यासोबत व्यवस्थित बोलत सुद्धा ना.
ठीक आहे, त्याला तर सांग काय काम आहे ते सांग. ते फालतू गोष्ट नको सांगू मला. मला काय करावं लागते ते मी पाहून घे.
हां, तेच म्हटलं. हां, तुम्हाला काय सांगायला ते मला काही गरज नाही आहे. तुम्हाला जसं वागायचं तसं वागा, मला जसं वागायचं तसं मी वागेल. मला पैसे पाहिजेत, मी गावाला चालली.
कशासाठी? पैसा का झाडाला लागला का? आणि काल झाली गावाले?
मला मीनाताईची सांजी करायची आहे. आम्ही डोहाळे जेवण करून राहिलो मीनाताईचं. मी मी ठरवलं, प्लॅन केला आणि मी आशाताईला दुपारी फोन लावला होता. आशाताई म्हणत कर म्हणत, चालते, नाहीतर त्याचं काही पहिल्या वेळेस काही कोणी एवढा आनंद उत्सव केला नाही, तर आता करूया म्हणत. तर मग मला काही पैसे लागतील, काही मला सामानसुद्धा न्यायचं आहे, काही थोडीशी शॉपिंग करायची आहे आणि तिथंसुद्धा काही खर्चाला मला पैसे लागतील. आता काही कार्यक्रम केला तर पैसे लागतीलच ना, म्हणून पैसे मागत आहे मी तुमच्याकडे. का तिथं जाऊन का त्यांनाच मागू का मी पैसे? आणि मला छोटासा कार्यक्रम करायचा आहे असा त्यांच्या सांजीचा.
काय सांजी काय काय म्हणजे ते काय ते ते साडी नसव ना ते तुला ते राणी चाकती केलं ते बंगईत बसवत राहत ते.
हां, तेच तेच सांजीन, तेच डोहाळे जेवण, ते साडी नेसवणं. हा, तो कार्यक्रम करायचा आहे मला.
अरे म्हणजे ते असं काय आशा हो म्हणे का? म्हणजे आशा येऊन राहिली का तो गावले? मग कार्यक्रम कसा करून राहिले? कार्यक्रम म्हणजे काय काय करून राहिले?
अजून काहीच ठरवलं नाही मी. फक्त असं माझा प्लॅन आहे की करायचं आणि मग त्यानुसार आता तुम्ही किती पैसे देणार, कार्यक्रम कसा होईल, कोणाला बोलवायचं, काय बोलवायचं, त्यासाठी सगळं ठरवावं लागेल. मी फक्त आशाताईला फोन करून एवढं कन्फर्म करून घेतलं की करूया का, तर मग त्या टाईमात तुझी इच्छा आहे तर तू कर, आम्ही आहोतच. तर मग आता तुम्ही किती पैसे द्याल, किती सपोर्ट कराल, त्यानुसार तो कार्यक्रम होईल. नाही तर मी माझ्या माझ्या परीनं छोटासा वेटाळ्यातल्या बाया बोलवीन, ताईची छान त्याला साडी नेईल आणि थोडेसे काही दागिने नेईल, ते मिळतात असे विकतचे ते, आणि चिवडा भाजील घरी गेल्यावर आणि लाडू करेल. लाडू मीनाताईची आईच करतात आणि बायांले चिवडा आणि लाडूचा नाश्ता देईल आणि वेटाळ्यातल्या बाया बोलवील. असा माझा छोटासा प्लॅन आहे, कारण माझ्याकडे काही जास्त पैसे नाही आहेत आणि मला काही कोणी साथ देत नाही किंवा मला कोणी समजूनही घेत नाही की मला काही चांगलं सुद्धा करता येते जीवनात, असं तर तुम्हाला कधी वाटतच नाही ना. मग मी माझ्या परीनं असा छोटूसा कार्यक्रम करते, म्हणजे त्या ताईला खूप आनंद होईल. कारण कोणालाही आपला कोड कौतुक केला, आनंद केला, उत्साह केला तर कोणालाही आनंद वाटत असते ना. तर त्याच्यासाठी मग मी करत आहे सगळं, कारण त्यांनी माझ्यासाठी खूप केलंय. या 15-20 दिवसात मी ओळखलं त्या ताई खूप चांगल्या आहेत, ते माझी खूप काळजी घेतात. तर मला पण त्यांच्या आनंदाची थोडीशी काळजी घेता येते ना, त्यांना थोडीशी खुशी होईल, आनंद होईल असं मी त्यांच्यासाठी काहीतरी करू शकते ना.
असं? हा. अरे, हिचं मनात चांगलं आहे गड्या, मी उगाच हिला ओरडलो. ठीक आहे, तुझी इच्छा आहे तर कर तू. तसं काही पैशाचं टेन्शन नको घेऊ, पैसे देईल मी. करायचं आहे तर मग थोडंसं चांगलंच कर ना मग. बघूया, थोडंसं चांगलं झालं तर आणखीनच चांगलं.
मला काय, तुम्ही जर शिल्लक पैसे दिले किंवा एखादं काही मला छोटंसं कामाचं स्वरूप सांगितलं की कार्यक्रम आपण असं असं करू, या या नातेवाईकांना बोलू किंवा नाही बोलू, कसं करायचं, गावातल्या कोणाला बोलवायचं, तर हे तर मला नाही माहिती ना, तिथं गेल्यावरच ठरवील मी ते सगळं. तर तुम्ही काय मदत करता त्याच्यावर कार्यक्रम लहान किंवा मोठा होऊ शकते. कारण त्या दादाच्याच समजा बायकोला साडी नेसवायची आहे तर दादालाच पैसे मागू का मी? आणि माझ्याकडे कुठले पैसे आहेत का की मी माझ्या पैशाने करील बा? मग मला तुम्ही जर पैसे दिले तर आपण जर तो कार्यक्रम केला तर दादालाही चांगलं वाटेल आणि त्या ताईलाही चांगलं वाटेल, हो ना. नाहीतर मग मला कार्यक्रम करायचा आणि द्या पैसे, आणि त्यांच्याकडे तर तुम्हाला तर माहिती आहे की एवढे एक्स्ट्रा पैसे थोडीच असतात, आणि ते नाहीच म्हणतील मग की नको राहू दे, कशाला खर्च करते, कशाला खर्च करते उगाच, असंच म्हणतील ते. तर आपण मिळून जर केला व्यवस्थित कार्यक्रम तर ते नाही नाही म्हणणार. आपण म्हणायचं आम्ही करतो, आम्हाला हौस आहे, असं म्हणून जर केलं तर त्यांना आनंदच होईल ना, कोणालाही मनातून आनंदच वाटेल ना, दादालाही छान वाटेल.
हा हा नाही नाही, त्याला कसं पैसे मागतो तू मॅटच काय, त्याला काय पैसे मागता, काही बोलता का? ते वहिनीला साडी नेसवायची का दादाला पैसे मागता का? नाही नाही, ते आपण करू ना. चालते ना. आशा आशा काय म्हणे, करा म्हणे काय?
हो, आशाताई म्हणत करा.
मग काय घोर आहे. हे पाय, थांब तू. बरं, मला एक अर्जंट फोन करायचा आहे. मी ते झालं की शांततेनं बसू आपण आणि मग सांग कसं कसं असते, काय असते, काय आणायला लागते, काय नाही. आणि जसं थांबच ना मग. हा थोडासा कार्यक्रम जरसा जर नातेवाईकाला बोलव, जसं तुला आई बाबा, वहिनीची आई आई तर बरं समजा आई बाबा, भाऊ भाऊ, आणि लगे असे काही अजून माझे काही दोस्त मित्र हे ते, नाहीतर ते नेहमी म्हणतात गावाला न्या, गावाला न्या, तर ते त्या त्या त्याला घेता येते त्याच्या बायका गिका समजते. कार्यक्रम आहे म्हणजे काहीतरी कार्यक्रम असला तर बोलवता येते ना. अगं तो देसाई नाही का, तुला म्हटलं नव्हतं का, आता नवीन आला तो, तो आपल्या आपल्या गावच्या इकडचा आला तो. म्हटलं त्यालाही म्हणता येते ये, आणि एक दोन जण आणखी येत सांगता येते त्यांना, म्हणजे फॅमिलीलाच बोलवायचं आहे आणि हा फॅमिली प्रोग्रामच आहे ना. थोडंसं फॅमिली प्रोग्राम मध्ये बोलवलं की आणखी थोडेसे संबंधही चांगले होतात. हो, तर म्हटलं पाहू, ठरवूया हा ना.
चालते ना मग, तुम्ही पहा ना कुणाला बोलवायचं काय, मग त्यानुसार कार्यक्रमाचं स्वरूप पण ठरवलं जाते.
बरं, मी एक कॉल करून घेतो कारण मला अर्जंट आहे तो. ठीक आहे, ठीक आहे.
अरे वा, किती चांगले बोलले. एका महिन्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर माझ्याकडे पाहून हसताना, माझ्याकडे पाहून हसून बोलले ते.
आता मी खूप छान कार्यक्रम करते आणि मनापासून करते की ते खुशच झाले पाहिजे.